Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. शिक्षण हे सर्वात प्रभावी शस्त्र आहे, ज्याचा वापर करून तुम्ही जग बदलू शकता. हा विचार आहे नेल्सन मंडेला यांचा. आत्ताचा क्षण पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या सोळा मार्चच्या दिनविशेष या सत्रात. दोन हजार एक साली नेल्सन मंडेला यांना राष्ट्रपती के आर नारायणन यांच्या हस्ते गांधी शांतता पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. नेल्सन मंडेला हे दक्षिण आफ्रिकेचे पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष होते. रंगभेदाच्या विरोधात बंड पुकारणाऱ्या नेल्सन यांचा जन्म अठरा जुलै एकोणीसशे अठराला झाला. विशेष म्हणजे नेल्सन मंडेला हे महात्मा गांधी यांचे अनुयायी होते. वर्णभेदाविरोधी लढा देत असताना महात्मा गांधी यांचा आदर्श घेत त्यांनी अहिंसेचा मार्ग अवलंबला. मंडेला यांचं जन्म झाल्यावर रोलिहल्ला मंडेला असं नाव ठेवण्यात आलं होतं. पण पुढे शाळेत गेल्यानंतर शिक्षण घेत असताना एका शिक्षकाने त्यांचं नावापुढे नेल्सन हे नाव जोडलं. तेव्हापासून त्यांचं नाव नेल्सन मंडेला असं झालं. नेल्सन मंडेला एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे नव्वद पर्यंत तुरुंगात कैद होते. याच काळात त्यांनी गुप्तपणे तुरुंगातच आत्मकथा लिहिण्यास सुरुवात केली. तुरुंगात असताना त्यांनी लॉंग वॉक टू फ्रीडम नावाचं पुस्तक लिहिलं. हे पुस्तक एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये प्रकाशित झालं. नेल्सन मंडेला हे दहा मे एकोणीसशे चौऱ्याण्णवला दक्षिण आफ्रिकेचे पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष झाले. त्यावेळी मंडेला यांचं वय सत्याहत्तर वर्ष होतं. फक्त वर्णभेदाविरोधी नाही तर एड्सविषयी समाजात जागरूकता निर्माण करण्याचं कामही त्यांनी केलं. भारत सरकारने एकोणीसशे नव्वदमध्ये मंडेला यांना देशातील सर्वोच्च अशा भारतरत्न या नागरी पुरस्काराने सन्मानित केलं. आजच्याच दिवशी एकोणीसशे ब्याण्णव साली सत्यजित रे यांना जीवनगौरव ऑस्कर पुरस्कार देण्यात आला. ऑस्कर मिळवणारे ते एकमेव भारतीय दिग्दर्शक आहेत. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंचेचाळीस साली गणेश दामोदर तथा बाबाराव सावरकर यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृती दिन आहे. ते कट्टर हिंदुत्ववादी आणि अभिनव भारत या संघटनेचे संस्थापक होते. त्यांचा जन्म तेरा जून अठराशे एकोणऐंशी रोजी झाला. एकोणीसशे नव्याण्णव साली कमुदिनी पेडणेकर यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृती दिन आहे. त्या गायिका होत्या. आजच्याच दिवशी दोन हजार साली हॉकीपटू धनराज पिल्ले आणि मध्य अंतराची धावपटू ज्योतिर्मय सिकंदर यांना के के बिर्ला पुरस्कार जाहीर करण्यात आला.
आजच्याच दिवशी एकोणीसशे शहात्तर साली इंग्लंडचे पंतप्रधान हॅरॉल्ड विल्सन यांनी राजीनामा दिला. ते ब्रिटिश राजकारणी होते. दोन वेळा त्यांनी युनायटेड किंगडमचे पंतप्रधानपद भूषविले आहे. आजच्याच दिवशी एकोणीसशे सहासष्ट साली अमल कुमार सरकार यांनी भारताचे आठवे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसरे महायुद्ध सुरू असताना रॉयल एअरफोर्सने तुफानी बॉम्बफेक करून जर्मनीच्या वुझबर्ग शहराचा वीस मिनिटात विनाश केला. आजच्याच दिवशी राजपुतांच्या गुहिलोत वंशातील मेवाडचा राजा अमरसिंह यांचा जन्म झाला. आज त्यांचा जन्मदिन आहे. एकोणीसशे एक साली प्र बा गजेंद्रगडकर यांचा जन्म झाला. ते भारताचे सातवे सरन्यायाधीश होते. त्यांचा मृत्यू बारा जून एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी सतराशे एकोणनव्वद साली जॉर्ज ओहम यांचा जन्म झाला. ते जर्मन गणितज्ञ व भौतिकशास्त्रज्ञ होते. ओहम हे विद्युतीय प्रतिरोध मोजणारे भौतिक एकक जॉर्ज ओहम यांच्या नावाने आहे. जॉर्ज ओहम यांचा मृत्यू सहा जुलै अठराशे चोपन्न रोजी झाला. आजच्याच दिवशी पंधराशे अठ्ठावीसमध्ये फत्तेपूर शिकरी येथे राणा संग व बाबर यांचे घनघोर युद्ध होऊन राणा संग यांचा पराभव झाला. सोळाशे त्र्याण्णवमध्ये मल्हारराव होळकर यांचा जन्म झाला. ते इंदूरच्या राज्याचे संस्थापक होते. मराठेशाहीतील पराक्रमी सेनापती व मुत्सद्दी म्हणून त्यांना ओळखले जात. त्यांचा मृत्यू वीस मे सतराशे सहासष्ट रोजी झाला. आजच्याच दिवशी सोळाशे एकोणपन्नासमध्ये शहाजी राजांच्या सुटकेसाठी शिवाजी महाराजांनी शहजादा मुराद या शहाजहानच्या मुलाला पत्र लिहिले होते. एकोणीसशे छत्तीसमध्ये भास्कर चंदावरकर यांचा जन्म झाला. ते संगीतकार होते. त्यांचा मृत्यू सव्वीस जुलै दोन हजार नऊ रोजी झाला. एकोणीसशे एकवीसमध्ये फहाद यांचा जन्म झाला. ते सौदी अरेबियाचे राजा होते. त्यांचा मृत्यू एक ऑगस्ट दोन हजार आठ रोजी झाला. आजच्याच दिवशी सतराशे पन्नासमध्ये कॅरोलिन हर्शल यांचा जन्म झाला. त्या जर्मन ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञ होत्या. तसेच प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ विल्यम हर्शलेची बहीण असून त्यांनी आठ धूमकेतू व तीन तारका समूह शोधले आहेत. त्यांचा मृत्यू नऊ जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये गान सम्राट उस्ताद अल्लादिया खां यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते जयपूर अत्रौली घराण्याचे संस्थापक व कोल्हापूर दरबारचे प्रसिद्ध गायक होते.
त्यांचा जन्म दहा ऑगस्ट अठराशे पंचावन्न रोजी झाला. आजच्याच दिवशी सतराशे एक्कावन्नमध्ये जेम्स मॅडिसन यांचा जन्म झाला. ते अमेरिकेचे चौथे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांचा मृत्यू अठ्ठावीस जून अठराशे छत्तीस रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार सात साली मुंजरुल इस्लाम यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृती दिन आहे. ते बांगलादेशचे क्रिकेटपटू होते. त्यांचा जन्म चार मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी झाला. एकोणीसशे नव्याण्णव साली कमुदिनी रांगणेकर यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. त्या इंग्रजी लेखकांची मराठी वाचकांना ओळख करून देणाऱ्या लेखिका होत्या. एकोणीसशे नव्वदमध्ये व्ही स पांगे यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृती दिन आहे. ते स्वातंत्र्य सैनिक, गांधीवादी कार्यकर्ते, संत वाङ्मयाचे अभ्यासक, महाराष्ट्र विधानसभेचे सभापती, रोजगार हमी योजनेचे जनक होते. त्यांचा जन्म एकवीस जुलै एकोणीसशे दहा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्रेचाळीस साली प्रभातचा नई कहाणी हा चित्रपट रिलीज झाला होता. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचे दिनविशेष हे सत्र कसे वाटले ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.